शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. ही 30 जानेवारीची लागण आहे. आता या 30 तारखेला 6 महिने पूर्ण होत आहेत, 30 जुलैला. पहा किती छान आलेले आहे. हे पहा, एक सारखी लागण आहे, जवळजवळ डोकीवर ऊस तयार आहे. किती कांड्यांवर आहे पहा. आणि हे पहा मुळांची किती मुळं पसरलेले आहेत पहा. जितकं शेतकरी मित्रांनो जितकी जास्त मुळं पसरतील तितकं जमिनीमधून खतं आपटेक फास्ट होतो. आता किती कांड्यांवर ऊस आहे पाहू शकताय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि इथे एक 12 कांड्यांवर आहे. 6 महिने झालेले आहेत, म्हणजे 3 महिने तुम्हाला मी सांगितलं होतं ह्याच्या आधी, 3 महिने वाढ तयार व्हायला कालावधी लागतो आणि तिथून पुढं 3 महिने म्हणजे महिन्याला आता 4 कांडीचं स्पीड चालू आहे, 4 त्रिकम 12. तुमच्या लक्षात आलेलंच असेल. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ऊसांचं जे मुळं आहेत ती चांगल्या पद्धतीनं पसरणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पाहू शकता. आता तुम्हाला बोर्डवर मी दाखवणार आहे. आता पावसाळ्यामध्ये तसं महिना लेट झालं व्हिडिओ करायला, पण जूननंतर कोणती खतं ड्रीपमधून द्यायला पाहिजेत याची मी माहिती तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. आता हे पहा, बोर्डवर समजावून सांगतो. 1 एकरासाठी ठिबकमधून कोणती खतं सोडायची आहेत, ज्या शेतकऱ्यांचं ठिबक आहे, ड्रीप आहे, त्यांच्यासाठी कोणती खतं सोडायची आहेत हे मी तुम्हाला समजावून सांगतो. पावसाळ्यामध्ये ऊसाची जाडी वाढीसाठी आणि दोन पेरातील अंतर वाढण्यासाठी ही खतं तुम्ही टाकलात तर, सोडायला चालू केलात तर दोन पेरातील अंतरही चांगल्या पद्धतीनं वाढणार आहे आणि ही जी जाडी आहे ही सुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढणार आहे. त्याचबरोबर ऊसाचं वजनही वाढणार आहे शेतकरी मित्रांनो. अमोनियम सल्फेट 1 एकरासाठी अमोनियम सल्फेट प्रत्येक 8 दिवसाला 10 किलो द्यायचं आहे, सोडायचं आहे ड्रीपमधून. यामध्ये नायट्रोजन येतं आणि सल्फर येतं. नायट्रोजन प्लस सल्फर म्हणजे अमोनियम सल्फेट येतं, ते 10 किलो द्यायचं आहे. त्यानंतर MOP muriate of potash आठवड्याला 5 किलो द्यायचा आहे. अमोनियम सल्फेट आठवड्याला 10 किलो, MOP आठवड्याला 5 किलो. शेतकरी मित्रांनो, हे अमोनियम सल्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे एका दिवशी सोडायला काय हरकत नाही. पहिल्यांदा म्युरेट ऑफ पोटॅश तुम्ही स्वच्छ पाण्यामध्ये विरघळून घ्या, ते सोडा आणि त्यानंतर ammonium sulphate 10 kilo, MOP 5 kilo आणि ammonium sulphate 10 kilo separate mix करा शेतकरी मित्रांनो. आणि सेपरेट मिक्स करून ही खतं सेपरेट सेपरेट सोडून द्या. एकाच दिवशी सोडली तर काय हरकत नाही, पण दोन्ही खतं एकत्रित मिक्स कोणतीच करू नका, कारण कंपन्या खतं मिक्स करताना ती प्रोसेस असते, आपण तसं खतं मिक्स करणं चुकीचं आहे. त्यामुळे सेपरेट सेपरेट खतं सोडा. पहिल्यांदा म्युरेट ऑफ पोटॅश सोडा, नंतर अमोनियम सल्फेट सोडा. त्यानंतर फॉस्फरस आपल्याला पाहिजे आहे. फॉस्फरससाठी 24-24-0 5 ते 6 किलो बास होतो आहे, 6 किलो. आता आम्ही सोडायला चालू आहे ते तुम्हाला सांगतो. 24-24-0 6 किलो. ज्या शेतकऱ्यांना हे सोडायचं आहे काय 1261, 1261चे सुद्धा रिझल्ट अतिशय छान आहेत शेतकरी मित्रांनो. तर 1261 3 किलो सोडायचं आहे.
24-24-0 सॉरी 10 किलो सोडायला पाहिजे आठवड्याला. 24-24-0 10 किलो आणि 12 24-24 सोडणार नसाल तर 12-61 3 किलो सोडायचं आहे. हे प्रत्येक आठवड्याला हे तिन्ही NPK आणि सल्फर, NPK आणि सल्फर म्हणजेच गंधक, हे आठवड्याला हा जो डोस आहे हा आठवड्याला सोडायचा आहे तिन्हींचा. त्यानंतर सेकंडरीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट 15 दिवसाला 5 किलो सोडायचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि कॅल्शियम नायट्रेट सुद्धा 15 दिवसाला 5 किलो सोडायचा आहे. मॅग्नेशियम सल्फेट आणि कॅल्शियम नायट्रेट शेतकरी मित्रांनो वेगवेगळ्या दिवशी सोडायचं आहे आपल्याला, एकाच दिवशी हे सोडायचं नाही आहे, वेगवेगळ्या दिवशी सोडायचं आहे. आज मॅग्नेशियम सल्फेट सोडला तर एक दिवस गॅप करा आणि कॅल्शियम नायट्रेट सोडून द्या 15 दिवसात एकदा. त्यानंतर चिलेटेड मायक्रो न्यूट्रियंट्स 15 दिवसातून 1 किलो सोडा, बास झालं. एवढं त्याची काही जास्त गरज नसते, पण सोडणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो ह्युमिक ॲसिड सुद्धा पहिले 6 महिने प्रत्येकी 1 किलो सोडणं गरजेचं आहे. ह्युमिक ॲसिड तुम्ही सोडलात तर मुळांचा विकास अतिशय चांगला होतो. जवळपास 2, 2.5, 3 फुटापर्यंत मुळं जातात साईडला, खाली नाही, साईडला सरीमध्ये येतात. आणि जितकं तुम्ही हे जे मटेरियल टाकताय ते सगळं अपटेक करायचं काम मुळांचं आहे. त्यामुळं ह्युमिक ॲसिड वापरणं सगळ्यात फायद्याचं आहे. ह्युमिक ॲसिड कसं वापरायचं आहे मी तुम्हाला ह्याच्या आधी सांगितलेलं आहे. ह्युमिक ॲसिड प्लस गूळ, सेंद्रिय गूळ वापरा, सगळ्यात त्याचे रिझल्ट चांगले आहेत. हे दोन्ही जरी सोडला, IBA वापरलं नाही तरी पण बास आहे. IBA पहिल्या स्टार्टिंगलाच तेवढं वापरा, 1-2 महिने, भरणीनंतर एकदा वापरा, त्यानंतर IBA वापरायची काय गरज नाही. ह्युमिक ॲसिड कंटिन्यू असं एक 6 महिने तरी तुम्ही द्या ह्युमिक ॲसिड 1 किलो प्रत्येक 6 महिने.
आणि रिझल्ट तुम्ही पहा, एक नंबर रिझल्ट येतात शेतकरी मित्रांनो. माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि अशीच माहिती अशा भरपूर शेतकरी, असंख्य शेतकऱ्यांना पाठवायची असेल तुम्हाला तर शेअर करा. धन्यवाद शेतकरी.